नमस्कार शेतकरी बंधूंनो, झाड वरून हिरवीगार दिसत असली तरी मुळांमध्ये एक अदृश्य शत्रू असतो आणि तो म्हणजे nematode. आज आपण बघणार आहोत nematode कशामुळे होतो, तो कसा ओळखायचा आणि त्याच्यावर परिणामकारक जैविक उपाय कोणता. nematode म्हणजे काय? शेतकरी मित्रांनो, nematode हे सूक्ष्म कृमी कीटक आहेत. इतके लहान की डोळ्यांनी दिसत नाहीत, पण झाडांच्या मुळांमध्ये घुसून ते झाडांचं पोषण शोषतात. त्यामुळे मुळे गाठवलेली खराब दिसतात. फळ पिकं, भाजीपाला, डाळिंब, केळी, पेरू, टोमॅटो अशा अनेक पिकांचं उत्पादन घटतं. लक्षणे कोणती असतात? झाडांची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात, झाड पटकन सुकतं, मुळांवर गाठी किंवा कूज दिसते. nematode कसा पसरतो? शेतकरी मित्रांनो, nematode अनेक मार्गांनी पसरतो, जसा की संक्रमित रोपे, पाणी, शेतीची अवजारे किंवा एका शेतातून दुसऱ्या शेतात माती वाहून गेली तरी. सतत रासायनिक औषधांचा वापर केल्याने जमिनीतील चांगले विषाणू नष्ट होतात आणि nematode वाढतो. नेमॅटोडवरती उपाययोजना. नेमॅटोडवर अनेकांनी रासायनिक औषधं वापरली, पण त्याचे अपाय लांबच काळात दिसतात. त्यामुळे आता जैविक नियंत्रण हा सर्वोत्तम पर्याय मानला जातो. अशा उपायामुळे जमिनीतील सजीवता टिकून राहते, उत्पादन वाढतं आणि नेमॅटोडचं नियंत्रण खोलवर होतं. शेतकरी मित्रांनो, nematode म्हटलं आणि त्याला जैविक उपाय म्हटलं तर येतं I P L बायोलॉजिकलचं Nematofree. शेतकरी मित्रांनो, I P L बायोलॉजिकलचं Nematofree हे एक प्रभावी जैविक कीटकनाशक आहे. यात आहेत वर्टिसिलियम चलमॅडोस्पोरियम हे सूक्ष्मजीव नेमॅटोडच्या अंड्यांवर व त्याच्या लार्व्यावरती हल्ला करून त्यांना नष्ट करतात. याचा जो सीएफओ काउंट आहे तो two into ten raise to eight per ग्रॅमचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे INDOcert आणि I M O द्वारे मान्यता प्राप्त आहे आणि हे जे टेक्नॉलॉजी आहे ही मायक्रोबॉट टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे, त्याच्यामुळे खोलवर आणि जलद परिणाम होतो. वापरण्याची पद्धत: एक किलो Nematofree प्रति एकर किंवा एक किलो Nematofree प्रति दोन शंभर लिटर पाण्यासाठी मातीमध्ये मिसळून ड्रेंचिंगने किंवा ठिबकाने वापरा. महिन्यातून एकदा सलग दोन तीन महिने वापरल्यास उत्तम परिणाम दिसतो. याचे फायदे: मुळांचा नैसर्गिक विकास होतो, उत्पादनात अधिकच वाढ होते आणि रासायनिक अवशेषामुळे मुक्त मिळते. शेतकरी बांधवांनो, nematode सारख्या मुळातील शत्रूंना हरवायचं असेल तर रासायनिक नव्हे, जैविक उपाय निवडा. आजच तुमच्या शेतीसाठी वापरा I P L बायोलॉजिकलचं Nematofree. जास्त माहितीसाठी नजीकच्या विक्रेत्याशी संपर्क साधा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.